बघा हे पाणी आता. चला बघत तुम्ही. हा बघा हे पाणी बघितलं का कसं आहे नजारा बघा. आणि पुन्हा इथून माणसं येणार असे अंगावर पाणी टाकीत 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 मस्त. बघा चमरा तर सगळे ब्लॉक झालेत का काय काय माहिती. चमरायला तर जागा ठेवली नाही कुठं, आहे का? अशी आहे या पुण्याची सिस्टीम बघा. मूर पाणी आहे आलंय तर एवढं झालं ह्याला बघा. ओ शिट. हा बघा आमची छत्री पण उडून चालली. ही छत्री बघितली का कशी चालली उडून? लय तिला काय हेच नाही राहायला, छत्रीला आता काय राहायला हेच नाही. हा बघा ते हितवर आहे ना, असा नजारा आहे ना, नजाऱ्यानं माणूस हापच होऊन जाईना हाप. तर चला, हे लोक मुदामच आपल्या अंगावर पाणी घालते तर हा का हे बघा बघा ना, वाट सोडून कसे चलत येत कुठून. ये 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 बस बस. चला काय म्हणते ते, लाईक शेअर कमेंट फॉलो.